आणि गोराम मंदिर दर्शना चालली, तर तुम्हाला दाखवते. नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे निशाज लाईफ. तर आज नवमीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मी काळाराम मंदिर आणि गोराम मंदिर दर्शना चालली, तर तुम्हाला दाखवते. तर मी आता निघालेली आहे, आम्ही निघतो, दाखवते तुम्हाला. बघा तुम्ही किती गर्दी आहे, पूर्ण लाईन आहे. हे बघा, मोठी लाईन. म्हणून मी तुम्हाला लाईव्ह दर्शन दाखवलं, म्हणजे तुम्हाला लाईव्ह दर्शन होऊन जाईल. तर बघा हा भैया, हे काय आहे?
हे राम कंदमुळे, रामाने काढलेले कंदमूळ फळ. रामाने जेव्हा 14 वर्ष वनवासात होते तेव्हा हे फळ फळ खाऊन जगत होते. जेव्हा त्या टायमाला तिथं अन्न पाणी भेटत नव्हते, तेव्हा जंगलात जे होते फळं 20.
तर द्या मला पण.
बोल ना भाऊ.
गोड आहे.
हा, बोल ना.
आता आपण गोराम मंदिरात चाललोय. गर्दी बघा, इथे पण खूप गर्दी आहे. आणि इथे युनिक गोष्टी पण आहे, खलबत्ता.
बदलून ठेवायचं.
गोराम मंदिर बघा. हे पुरातन मंदिर आहे, गोराम मंदिर.
येतच राहतील काम.
मी लाईनीमध्ये उभी आहे. लाईन आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम. जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम. गुरुजी, आम्हाला थोडंसं मंदिराबद्दल सांगा.
हे मंदिर गेल्या 200 वर्षापूर्वीचं आहे, जुनं आहे, लाकडी शैलीचं आहे संपूर्णपणे. जसं पूर्वी जसं होतं तसंच आजपर्यंत आम्ही ठेवलेलं आहे, त्याच्यात कोणताही फेरफार केलेला नाही आहे. मूर्ती पण आहे त्याच आहेत आणि मूर्ती ह्या संगमरवरी कोऱ्या पाषाणाच्या, म्हणून याला कोरा राम.
आहे या मंदिराचं रहस्य. तर गुरुजींनी आपल्याला खूप छान सांगितलं आणि छान माहिती पण भेटली आपल्याला. तर आमचं दर्शन झालंय कारा मंदिर आणि गोराम मंदिर. तर आम्ही आता निघतोय. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. बाय.